मार्केट तोड प्राईस राहील पण एक पंच्याहत्तरला फायनल.
खरं बोलते ना?
खरंच बोललं, वीस ते पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट, दोन पंचवीसला फायनल देऊन देऊ.
दोन लाख नव्वद हजार, अडीच लाखात सी एन जी गाडी मिळणार. बेस्ट किमतीमध्ये इथे अवेलेबल करून दिली. एम एच चौदामध्ये सरांनी
वीसच्या जवळपासचा ॲव्हरेज येते.
साडेआठ लाखात तुम्हाला.
एकदम बेस्ट प्राईसमध्ये सव्वा पाच लाखमध्ये देऊ. मला संधी द्या तुमची सेवा करायची.
क्या बोलती पब्लिक, मचाएंगे. मित्रांनो, एकदम धमाका रेटमध्ये तुमच्यासाठी खास मी गाड्या घेऊन आलेलो आहे. कालच मला सरांचा कॉल आलेला की म्हणले आमच्याकडे या, आमच्याकडे अशा शॉकिंग किमतीमध्ये गाड्या आलेल्या आहेत. रेट ऐकून तुम्ही गाड्यांच्या प्रेमात पडणार आहेत. तर मी धावत पळत मित्रांनो इथे आलेलो आहे. कुठे आले माहिती का? मी आज आलेलो आहे वेलोसिटी कार हबमध्ये, जिथे मित्रांनो आलेले आहे तीस ते चाळीस गाड्यांचा भन्नाट स्टॉक. एकदम शॉकिंग किमतीमध्ये या सर्व काही गाड्या मिळणार आहेत. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पाहू शकता X U V seven double O आहे, त्याचबरोबर इकडे लेटेस्टची किया कॅरेन्स पण आहे. दोन हजार तेवीसची मित्रांनो एकदम लेटेस्टची कमी चाललेली नेक्सॉन पण सरांनी इथे आणलेली आहे. त्याचबरोबर कियाची पण तुम्हाला गाडी इथे पाहायला मिळणार आहे एकदम शॉकिंग किमतीमध्ये. तर मंडळी आता माझ्यासोबत आहेत मोहसिन सर, जे की वेलोसिटी कार हबचे ओनर आहेत. सर कसे आहात?
एकदम बढिया. आप तुम्ही कसे आहे?
एकदम मस्त मजेमध्ये.
Thank you so much. आपली पहिली व्हिडिओ आहे प्रतीक भाऊच्या चॅनलवरती. तुम्हाला नमस्कार. माझ्यासोबत मला काही जास्त मराठी येत नाही, तरी ज्यांच्यासोबत बोलतोय मी, थोडीफार ॲडजस्ट करता. व्ह्युअर्स, आपला स्टॉक असा आहे की एकदम एकदम शॉकिंग प्राईजमध्ये तुम्ही पूर्ण मुंबई पुण्याच्या मार्केटमध्ये कम्पेअर करा, त्यानंतर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. एकदम बेस्ट प्राईजमध्ये भेटेल गाड्या आणि सर्व गाड्यावरती आपली एक वर्षाची गॅरंटी असेल इंजन आणि गिअरबॉक्सची. आपली प्राईस एकदम फिक्स प्राईस असेल, yes no price, non negotiable price, एकदम मार्केट तोड प्राईस राहील. पण
सर एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
ॲड्रेस आपला आहे मीरा रोड ईस्टमध्ये आहे मुंबई, आणि कनाकिया पोलीस चौकी आहे समोर, त्याच्या एकदम समोर आहे आपला अपोजिटला वेलोसिटी कार हब. गुगलवरती तुम्ही Velocity Car Hub Mira Road टाकला, तुम्हाला लोकेशन पण भेटून जाईल. आणि गाड्यांचे फोटो तुम्हाला डिटेल्स पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जे नंबर आहे आपले, फक्त त्याच्यावरती तुम्हाला हाय टाकायचं आहे आणि तुम्हाला ऑटोमॅटिक लिंक भेटेल कॅटलॉगचा माझा. आणि वेबसाईट पण आहे W W dot velocity car hub dot com, त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकता.
नक्कीच. तर मित्रांनो यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि मित्रांनो कॅटलॉगमध्ये जी प्राईस आहे ना ती वेगळी आहे, व्हिडिओमधली एकदम धमाकेदार प्राईस असणार आहे, त्यामुळे
तुम्हाला रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ बिना स्किप करून बघा तुम्ही. पूर्ण मिक्स स्टॉक आहे, एकदम धमाका स्टॉक आहे. असं नाही की सुरुवात से दोन चार गाड्या प्राईजमध्ये दाखवले, पूर्ण स्टार्ट टू एंड एकदम बेस्ट प्राईजमध्ये आहे गाड्या आपल्या.
नक्कीच. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिली गाडी सर घेऊन आलेली आहेत रेड ब्युटी पोलो. सर काय डिटेल असणार तिचे?
दोन हजार तेराची पोलो हायलँड टॉप वेरियंट डिझेलमध्ये टी डी I आहे, सेकंड ओनर गाडी आहे. सेवन्टी सिक्स थाउजंड प्रतीक भाऊ एकदम ओरिजिनल चाललेली आहे.
क्या बात आहे,
एकदम बेस्ट प्राईजमध्ये आपण देऊन द्यायला टू नाईन्टी फाईव्हले. कुठेच तुम्हाला ह्या प्राईजमध्ये कुठेच भेटणार. वन कार वन प्राईज आहे, नॉन निगोशिएबल प्राईस आणि प्रत्येक गाड्यावरती आपली एक वर्षाची वॉरंटी राहील इंजन आणि गिअरबॉक्सची.
दोन लाख पंच्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला ही डिझेलमध्ये पोलो सरांनी इथे अवेलेबल करून दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करा, एकदम टाकाटक कंडिशनमध्ये गाडी आणि डिझेलमध्ये ते ॲव्हरेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला वीस प्लस आर डीमध्ये मिळून जाईल.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी शोधत असेल मित्रांनो, ब्रिओ गाडी सरांनी आणलेली आहे व्हाईट कलरमध्ये. काय डील आहे सर ही?
दोन हजार चौदाची व्ही एक्स टॉप मॉडेल ही पण गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे. फोर्टी नाईन थाउजंड एकदम ओरिजिनल चाललेली आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईस दोन पंचवीसला फायनल देऊन देऊ.
क्या बात आहे.
याच्यावरती पूर्ण एक वर्षाची वॉरंटी राहील आपल्याला.
दोन लाख पंचवीस हजार तुम्हाला मिळणार, एकदम बेस्ट प्राइसमध्ये दिलेली आहे. सेलेरिओ गाडी आलेली आहे. काय डिटेल आहे सर ही?
दोन हजार सतराच्या Z X I top model गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअल, सिंगल ओनर गाडी आहे, फिफ्टी सिक्स थाउजंड चाललेली आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ आपण, टू नाईन्टी फाईव्हला फायनल देऊ. दोन हजार सतराची गाडी तुम्हाला कुठंच व्ह्युअर्स भेटणार नाही.
क्या बात आहे.
वीस ते पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट द्या, बाकीचा फायनान्स करून देऊ कुठे महाराष्ट्रामध्ये कुठूनही होऊन जाईल, कुठूनही होऊन जाईल.
एकच नंबर. कुठून आले तरी होऊन जाईल लोन. एकच नंबर. आणि सर नॉमिनल काय डॉक्युमेंट्स वगैरे लागतील?
PAN card, Aadhaar card, light bill, normal K Y C आहे आणि इन्कम प्रूफमध्ये सॅलरी स्लिप किंवा I T return पाहिजे, सहा महिन्याचा बँक स्टेटमेंट, एवढीच प्रोसेस आहे. सिबिल चांगला झाला असला पाहिजे बस.
दोन लाख पंच्याण्णव हजार top end variant गाडी.
दोन पंच्याण्णवला Z X I top model, दोन हजार सतराचा सिंगल ओनर गाडी आहे.
नेक्स्ट आलेली आहे मित्रांनो फॅमिली कार वॅगनार. काय डील असणार सर हिची?
दोन हजार चौदाची आहे, company fitted C N G, second owner गाडी आहे. ही पण सिक्स्टी एट थाउजंड चाललेली आहे. प्रतीक भाऊ, हे पण आपण बेस्ट प्राईसमध्ये देऊला, दोन साठला फायनल देऊया.
क्या बात आहे. दोन लाख साठ हजार तुम्हाला चौदाची गाडी मिळणार आहे. एकदम बेस्ट रेटमध्ये सरांनी तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेली आहे. फोर्डमध्ये सिडान कार एकदम बजेटमध्ये गाडी आलेली आहे. काय डील आहे सर हिची?
लो बजेटमध्ये डिझेल व्हेरियंट आहे, दोन हजार तेराचा फोर्ड फिएस्टा आहे, सेकंड ओनर गाडी आहे. डिझेलमध्ये मायलेज खूप चांगला आहे, एकदम बेस्ट प्राईस सेडान गाडी आहे. तुम्हाला ही पण देऊ आपण दोन लाख पंधरा हजारमध्ये फायनल देऊ देऊ कुठंच तुम्हाला भेटणार नाही. दोन लाख पंधरा हजार, दोन हजार तेराची डिझेल व्हेरियंट.
दोन पंधरामध्ये डिझेलमध्ये गाडी घेऊन जा. वीस प्लस ॲव्हरेज पण आरामात गाडीमध्ये मिळणार आहे. एक सिडान कार शोधत असाल डिझेलमध्ये, ही गाडी मित्रांनो एकदम बेस्ट आहे. एकदा या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली गाडी तुम्हाला आवडणार आहे. नेक्स्ट गाडी सर घेऊन आलेली आहे, तुमची आवडती लाडकी गाडी आलेली आहे, स्विफ्ट आलेली आहे.
न्यू शेपमध्ये प्रतीक भाऊ स्विफ्ट आहे, दोन हजार अठराचा सिंगल ओनर गाडी आहे, pure petrol V X I, forty seven thousand original चाललेला आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईस चार पंच्याहत्तरला देऊन देऊ, तुम्हाला कुठेच भेटणार नाही चार पंच्याहत्तरला.
क्या बात आहे मित्रांनो, चार पंच खरं बोलले ना,
खरंच बोललं, चार पंच्याहत्तर एकदम final price, non negotiable price.
एकच नंबर मित्रांनो प्राइस दिलेली आहे. ती पण अठराची तुम्हाला गाडी मिळणार आहे. मार्केटमध्ये एकदा सर्च करा गाडीची किंमत काय चाललेली आहे, अठराची
कुठेही मार्केटमध्ये कुठे तुम्ही कम्पेअर करा, जितके गाड्या दाखवलेल्या आहे पूर्ण त्या प्राईस तुम्ही कम्पेअर करा व्ह्युअर्स, प्राईस एकदम फुल एकदम बेस्ट प्राईस भेटेल तुम्हाला.
धमाकेदार प्राइस दिलेली आहे.
आणि होईल ना, त्याच्यावरती तुम्हाला साडेचारपर्यंत लोन पॉसिबल आहे.
सर लोन होईल का? कराल.
वीस पंचवीस तीस हजार मॅक्स, पन्नासच्या आतमध्ये कुठली गाडी नेऊन जा.
डिस्काउंट प्राईसमध्ये तुम्हाला गाड्या मिळतात. अजून काय पाहिजे? व्हिडिओ बघत असाल जिथून धावत पळत या कुठे वेलोसिटी कार हबमध्ये. लो बजेटमध्ये सर गाडी घेऊन आलेली आहेत, होंडा सिटी आलेली आहे. काय डील आहे सर?
दोन हजार दहाचा व्ही ऑटोमॅटिक सिंगल ओनर गाडी आहे, काही पासष्ट हजारच्या जवळपास चाललेली आहे. एकदम बेस्ट प्राईस दोन पन्नासला फायनल देऊन, ऑटोमॅटिक सिंगल ओनर गाडी, व्ही मॉडेल आहे.
ऑटोमॅटिकमध्ये सिडान कार शोधत असेल एकदम बेस्ट किमतीमध्ये सरांनी इथे आणलेली आहे. अडीच लाखामध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. अजून एक लो बजेटमध्ये होंडा सिटी आलेली आहे.
दोन हजार दहाचा पेट्रोल मॅन्युअल आहे, S S M T variant आहे, सेकंड ओनर गाडी आहे.
एक पंच्याहत्तरला फायनल फायनल एक पंच्याहत्तरमध्ये देऊन देऊ.
एक पंच्याहत्तर मध्ये बाईकच्या रेटमध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे. होंडा सिटी चमचमाती ब्ल्यू कलरमध्ये फोर्ड इको स्पोर्ट आलेली आहे.
दोन हजार चौदाची पेट्रोल मॅन्युअल ॲम्बियंट व्हेरियंट आहे. सेकंड ओनर गाडी आहे. पासष्ट हजारच्या जवळपास व्ह्युअर्स चाललेली आहे. एकदम मार्केट तोड प्राईसमध्ये देऊ आपण दोन नव्वदले फायनल.
दोन लाख नव्वद हजार.
दोन हजार चौदाची गाडी, प तीस चाळीस हजार डाऊन पेमेंट, बाकीचा फायनान्स.
एकच नंबर, एकच नंबर. दोन नव्वद मध्ये फोर्ड इको स्पोर्ट घेऊन जा. तर मंडळी, आता तुम्हाला ना सिडान कार आपण दाखवणार आहोत. वर्ना, होंडा सिटी, बऱ्याच गाड्या, कोरोला अल्टिस वगैरे आहेत, एकदम बेस्ट किमतीमध्ये मिळणार आहेत. सर्वात पहिली वर्ना इथे आलेली आहे. काय डील आहे सर ही?
दोन हजार पंधराची होंडाची Verna S X option one point six fluidic single owner गाडी आहे विथ सिक्स सिक्स एअरबॅग आणि पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशन आहे. फॉर्टी सेवन थाउजंड एकदम ओरिजिनल सर्व्हिस रेकॉर्डसोबत प्रतीक भाऊ चाललेली आहे. एकदम बेस्ट प्राईसमध्ये आपण ही देऊ देऊ साडेचार लाखमध्ये फायनल देऊन टाकू. एक पन्नास हजारच्या आतमध्ये डाऊन पेमेंट, चार लाखचं तुम्हाला लोन करून देऊ.
एकच नंबर मित्रांनो, साडेचार लाखात तुम्हाला वर्ना मिळणार आहे. दोन हजार पंधराची सिंगल ओनर मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे.
टॉप मॉडेल आहे, एस एक्स ऑप्शनल, सहा एअरबॅग सोबत आहे.
बेस्ट किमतीत मिळते. पुढे जाऊया. ऑटोमॅटिकमध्ये पाहिजे, ऑटोमॅटिकमध्ये पण आहे.
दोन हजार सतराची एस एक्स मॉडेल आहे, की स्टार्ट आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही पण सेवन्टी टू थाउजंडच्या जवळपास प्रतीक भाऊ चाललेली आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये सव्वा पाच लाखमध्ये देऊन देऊ. साडेसहाच्या खाली व्ह्युअर्स पूर्ण मार्केटमध्ये भेटणार नाही आहे.
वर्ना लवर जे कोणी पाहत असतील, एकदम बेस्ट किमतीमध्ये सरांनी इथे गाडी अवेलेबल करून दिली आहे. दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये आहेत. जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते तिथून घेऊ शकता. होंडा सिटी आलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. सनरूफ वगैरे पण असणार आहे आणि दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये आहेत.
दोन हजार सोळाची V X top model button start गाडी आहे. Petrol C N G fitted आहे, सी एन जी आर सीवरती रजिस्टर्ड आहे, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आहे, सनरूफसोबत एकदम बेस्ट प्राईसमध्ये सेकंड ओनर गाडी आहे.
एकच नंबर,
ही पण देऊ चार नव्वदले फायनल. पूर्ण मार्केटमध्ये प्रतीक भाऊ तुम्हाला ही प्राईसमध्ये गाडी भेटणार नाही आहे. चार नव्वदले दोन हजार सोळाची petrol automatic C N G सोबत सनरूफवाली गाडी.
एकच नंबर. सनरूफ पण आहे, सीएनजी पण बसवले, तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली आहे.
चाळीस ते पन्नास हजार डाऊन पेमेंट द्या व्ह्युअर्स आणि बाकीचा फायनान्स करून देऊन. प्रत्येक गाड्यावरती आपली एक वर्षाची इंजन आणि गेअरबॉक्सची वॉरंटी ऑन पेपर रायटिंगमध्ये राहणार आहे.
पुढे व्हाईट कलरमध्ये पण इथे अवेलेबल आहे. हिला पण सनरूफ आहे.
ही दोन हजार सतराचा न्यू शेपमध्ये आहे प्रतीक भाऊ. सेकंड ओनर गाडी काय सिक्स्टी फाय थाउजंडच्या जवळपास चाललेला आहे. प्युअर पेट्रोलमध्ये ऑटोमॅटिक पुश बटन स्टार्ट सनरूफसोबत. ही पण देऊ पाच नव्वदले फायनल आपण.
पाच लाख नव्वद हजारात ही पण मला ऑटोमॅटिकमध्ये सरांनी अवेलेबल केलेली आहे आणि प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. तर पाहून घ्या, दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये आहेत. दोन्हींना पण तुम्हाला सनरूफ मिळणार आहे. ही प्युअर पेट्रोलमध्ये आहे, ही सीएनजीमध्ये आहे आणि जबरदस्त गाड्या आहेत, टॉप क्लास कंडिशनमध्ये आहेत. सर, काय तुम्ही आज जोडी जोडीने गाड्या घेऊन आल की काय?
हा, जोडी जोडी आहे सगळे.
<laughs>
कोरोला अल्टिसची पण जोडी आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये आहे.
एकच नंबर. पहिली
दोन हजार सोळाची पेट्रोल मॅन्युअल सेकंड ओनर गाडी आहे. काय सत्तर हजारच्या जवळपास चाललेली आहे प्रतीक भाऊ. ही पण देऊ आपण एकदम बेस्ट प्राईस साडेपाच लाखमध्ये फायनल देऊ.
साडेपाच लाख रुपये तुम्हाला कोरोला अल्टिस गाडी मिळणार आहे. न्यू शेपवाली. चेक करा व्हिडिओच्या मार्फत एकदा. आतले इंटेरियर वगैरे पण जबरदस्त आहे. एक एकदम स्पेशियस अशी सिडान कार शोध असाल, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. पुढे जाऊया. गाडीचा नंबर बघितल्यावर तुम्हाला खूपच जास्त आनंद होणार आहे. पाहू शकता, एम एच चौदामध्ये सरांनी गाडी आणलेली आहे आणि एकदम बेस्ट किमतीमध्ये मिळणार आहे ही गाडी इथे.
दोन हजार सोळाची V L top model, petrol automatic, पूर्ण लेदर इंटिरियर प्रतीक भाऊ केलेला आहे. इंटिरियर दाखवा व्ह्युअर्सले. ही पण सेवन्टी टू थाउजंडच्या जवळपास चाललेली, एकदम बेस्ट प्राईस. ही पण देऊ पाच पंच्याहत्तरला फायनल. मार्केटमध्ये साडेसहाच्या खाली कुठंच नाही आहे.
प्लॅटफॉर्मला वगैरे जाऊन कुठल्याही चेक करू शकता.
इतके गाड्या दाखवलेल्या आहे प्रतीक भाऊ. ह्या गाड्याच्या आपल्या किमती एकदम फायनल प्राईस आहे, non negotiable, one car one price आहे. काही त्याच्यात ऑफर गिफर नाही, एकदम फिक्स प्राईसमध्ये आहे.
नक्कीच एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला ही कोरोला अल्टिस सरांनी इथे अवेलेबल करून दिलेली आहे. दोन हजार सोळाची one point eight top model ऑटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे.
V L top model गाडी,
दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. पुढे मित्रांनो तुमच्यासाठी आपण हॅचबॅक गाड्या घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता पहिली ग्रँड आयटेन आलेली आहे.
Grand I ten sports variant, दोन हजार अठराचा मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे, सी आर डी आहे, डिझेल मॅन्युअल आहे.
क्या बात आहे,
डिझेलमध्ये एकदम बेस्ट प्राईस, फर्स्ट ओनर गाडी आहे. ही पण देऊ आपण साडेचार लाखमध्ये फायनल देऊ. दोन हजार अठराची गाडी, चाळीस ते पन्नास हजार व्ह्युअर्स डाऊन पेमेंट, बाकीच्या फायनान्स.
सर डिझेलमध्ये वीस प्लस ॲव्हरेज आरामात.
वीस प्लस आरामशीर ॲव्हरेज भेटते.
नक्कीच हॅचबॅकमध्ये डिझेलमध्ये गाडी शोधत असाल डेफिनेटली तुम्ही ह्या ग्रँड आयटेनकडे जाऊ शकता. नेक्स्ट व्ही डब्ल्यूच्या दोन गाड्या आलेल्या आहेत मित्रांनो. वेंटो
दोन हजार चौदाची वेंटो आहे, petrol automatic, Highline top variant आहे, सेकंड ओनर गाडी आहे. ही पण आपण देऊ दोन नव्वदले एकदम फायनल. तुम्हाला कुठंच साडेतीनच्या खाली कुठंच नाही भेटणार आहे गाडी.
मित्रांनो असे असे धमाकेदार रेटमध्ये सर गाड्या इथे उपलब्ध करून देत आहेत ना.
प्रतीक भाऊ सोबत पहिली व्हिडिओ आहे म्हणून एकदम बेस्ट प्राइस द्यायला द्यायला सांगितलं सांगितलं त्यांनी.
नक्कीच मित्रांनो जिथून कुठून व्हिडिओ पाहत असाल ना धावत पळत या कुठे येते तुम्हाला वेलोसिटी कार हबमध्ये. मित्रांनो तुम्ही जर वॉकिंग आला तर सर किमती वेगळ्या आहेत राईट?
एकदा आपला व्हॉट्सअप तुम्हाला व्ह्युअर्स फोटो गाड्याचे पाहिजे असेल तर फक्त तुम्हाला व्हॉट्सअप स्क्रीनवरती जे नंबर आहे, फक्त तुम्हाला हाय टाकायचा आहे, तुम्हाला ऑटोमॅटिक तुम्हाला कॅटलॉगचा लिंक येईल. कॅटलॉगमध्ये वेगळी प्राईज आहे, प्रतीक भाऊच्या चॅनलवरती आपल्याला हे फिक्स प्राईज आहे. त्याच्यात तुम्हाला ऑफर प्राईस भेटेल जास्त, पन्नास साठ हजार एक्स्ट्राच भेटणार आहे.
नक्कीच तर आल्यानंतर आपल्या व्हिडिओचा रेफरन्स द्यायला विसरू नका, जेणेकरून ही ऑफर प्राईस तुम्हाला मिळून जाईल. नेक्स्ट पुढची व्ही डब्ल्यूची गाडी.
दोन हजार पंधराची पेट्रोल मॅन्युअल हायलँड, ही पण टॉप मॉडेल गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, काय स- पन्नास हजारच्या जवळपास चाललेली आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ व्ह्युअर्स आपण साडेतीन लाखमध्ये फायनल, यस नो प्राईसमध्ये देऊ.
व्ही डब्ल्यू फॅन्स जे कोणी पाहत असतील वेंटो गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. मित्रांनो गाडीचा नंबर चेक करा, एम एच चौदामध्ये ही गाडी असणार आहे. होंडा सिविक आलेली आहे.
हजार अकराची होंडा सिविक व्ही ऑटोमॅटिक आहे, petrol plus C N G, automatic transmission सोबत आहे, सेकंड ओनर गाडी आहे, एकदम बेस्ट प्राईसमध्ये ही पण दोन पन्नासला प्रतीक भाऊ देऊन देऊ आपण.
अडीच लाखात सी एन जी गाडी मिळणार आहे. एकदम स्पेशियस लांब लचक गाडी आहे.
Automatic top model V variant आहे, दोन हजार अकराची व्हाईट कलरमध्ये, आपला पुन्हा नंबर आहे. ग्रँड आयटेन ही पण दोन हजार अठराचा मॉडेल आहे, ॲस्टा टॉप वेरियंट आहे, petrol plus C N G, R सीवर रजिस्टर्ड आहे, सिंगल ओनर गाडी आहे, काही पन्नास हजारच्या जवळपास प्रत्येक बस चाललेली आहे ही पण गाडी. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये ही पण देऊन देऊ आपण चार लाख पस्तीस हजारमध्ये फायनल.
चार पस्तीसमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता पेट्रोल प्लस सी एन जी गाडी आहे. सी एन जीमध्ये ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं मिळून जाईल. तर दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये आहेत. ही पेट्रोल प्लस सी एन जी आहे आणि मागे तुम्ही पाहिली ती डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. अजून दोन होंडा सिटी आलेले आहेत स्टॉकमध्ये. पहिली गाडी
दोन हजार तेराची व्ही मॅन्युअल गाडी आहे, petrol plus C N G, V model top variant आहे, सेकंड ओनर गाडी आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये आपण देऊ, तीन पंचवीसला फायनल देऊन देऊ.
क्या बात आहे, तीन पंचवीसमध्ये मित्रांनो तुम्हाला ही तेराची.
दोन हजार तेराची मार्केटमध्ये बाराची गाडीचा हे रेट सुरू आहे.
येस, नक्की व्हाईट कलरमध्ये पण अवेलेबल आहे.
दोन हजार अकराचा मॉडल, ही पण व्ही टॉप व्हेरियंट आहे, सेकंड ओनर गाडी आहे, petrol plus C N G गाडी आहे. ही पण दोन हजार अकराची, ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये दोन पन्नासला फायनल देऊन देऊ, यस नो प्राईसमध्ये.
क्या बात आहे, अडीच लाखात सरांनी ही पण गाडी इथे उपलब्ध करून दिलेली आहे आणि ही पण सी एन जीमध्ये मिळते. पुढे अजून एक फोर्डची दमदार गाडी आलेली आहे, फोर्ड इको स्पोर्ट आलेली आहे.
फोर्ड इकोस्पोर्ट दोन हजार सोळाचा मॉडल आहे प्रतीक भाऊ, titanium push button start top variant, सहा एअरबॅग सोबत आहे गाडी, second owner, petrol automatic transmission आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये आपण देऊ, चार पंच्याहत्तरला फायनल देऊ. दोन हजार सोळाची गाडी मार्केटमध्ये साडेपाचच्या खाली कुठंच नाही आहे. पन्नास हजारच्या जवळपास व्ह्युअर्स डाऊन पेमेंट आहे, बाकीचा फायनान्स करून देऊ आणि गाड्यावरती सगळे एक वर्षाची आपली वॉरंटी राहील.
प्रीमियम लक्झरी गाडी आलेली आहे, ऑडी आलेली आहे, ऑडी.
दोन हजार चौदाची ऑडी क्यू थ्री आहे, क्वाट्रो इंजन आहे, डिझेल ऑटोमॅटिक सनरूफसोबत गाडी आहे, diesel automatic, eighty seven thousand original चाललेली आहे प्रतीक भाऊ. एकदम बेस्ट प्राईस साडेआठ लाखमध्ये देऊन देऊ आपण. सोळा लाख रुपयाची I D value आहे इन्शुरन्सची.
साडेआठ लाखात तुम्हाला ऑडी क्यू थ्री मिळणार आहे विथ सनरूफ आहे. लक्झरी प्रीमियम गाडी एकदम बजेटमध्ये एन्जॉय करायची असेल डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या ऑडीकडे जाऊ शकता, एकदम बेस्ट किमतीत मिळते. मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे, प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारता आर्टिगा आणा, स्टॉकमध्ये आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
मारुतीची अर्टिगा आहे, V X I variant automatic आहे प्रतीक भाऊ, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये दोन हजार सोळाची सेकंड ओनर गाडी आहे, साठ हजारचे जवळपास चाललेली आहे. आपल्याला खूप डिमांड येते, कमी बजेटमध्ये ऑटोमॅटिक सेवन सीटर पाहिजे, तो सेवन सीटरमध्ये आहे अर्टिगा. एकदम बेस्ट प्राईस देऊ आपण, पाच लाख पस्तीस हजारमध्ये एकदम फायनल देऊ. दोन हजार सोळाची ऑटोमॅटिक गाडी कुठेच तुम्हाला सेवन सीटर भेटणार नाही आहे.
पाच पस्तीसमध्ये मित्रांनो तुम्हाला सरांनी आर्टिगा गाडी इथे उपलब्ध करून दिलेली आहे, एकदम बेस्ट किमतीमध्ये मिळते. ज्यांना कोणाला ऑटोमॅटिकमध्ये आर्टिगा शोध असाल स्टॉकमध्ये गाडी मित्रांनो आलेली.
पस्तीस ते चाळीस हजार डाऊन पेमेंट, पाच लाखचा लोन पॉसिबल आहे.
थोडं स्टाईल आणि कम्फर्ट पाहिजे असेल तर मित्रांनो थोडं वरचं मॉडेल तुम्ही घेऊ शकता. एक्सेल सिक्स गाडी आलेली आहे.
दोन हजार एकोणीसचा झेटा व्हेरियंट आहे, पेट्रोल हायब्रिड आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये वीसच्या जवळपासचा ॲव्हरेज येते याला प्रत्येक भाऊ. सोळा लाखच्या जवळपास नवीन गाडी आहे, बटन स्टार्ट टॉप व्हेरियंट आहे, फक्त अठ्ठावीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे.
क्या बात आहे,
एकदम बेस्ट प्राईसमध्ये आपण देऊ, साडेआठ लाखमध्ये एकदम फायनल देऊन टाकू.
साडेआठ लाखात मित्रांनो एक्सेल सिक्स गाडी घेऊन जा. सो आर्टिगा सारखीच मायलेज वगैरे पण तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे आणि स्टाईल आणि कम्फर्ट पण तुम्हाला या गाडीत मिळून जाईल. महिंद्राची अजून एक दमदार गाडी आलेली आहे, एक्स व्ही फाय हंड्रेड आलेली आहे.
X V five hundred W eight top variant गाडी आहे, दोन हजार बाराची सिंगल ओनर गाडी आहे, एटी थ्री थाउजंड ओरिजिनल चाललेली आहे. प्रत्येक व्हाईट कलरमध्ये इंटिरियर एकदम ब्रँड न्यू केलेलं आहे, लेदर सीट कवर टाकलेलं आहे, पूर्ण रेडी कंडिशनमध्ये गाडी आहे.
एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ, थ्री नाईन्टी फाईव्हला एकदम फायनल देऊन टाकू आपण.
थ्री नाईन्टी फायमध्ये
हां, दोन हजार बाराची single owner W eight top variant गाडी, साडेतीन लाखच्या जवळपासचा लोन पॉसिबल आहे याची.
नक्कीच. तर ही गाडी पण इथे बजेट प्राईसमध्ये सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अजून एक डिमांडिंग गाडी आलेली आहे, इनोवा क्रिस्टा आलेली आहे. बरेच जण डिमांड करत असतात या गाडीची. व्हाईट कलरमध्ये सरांनी इथे उपलब्ध केलेली आहे.
एम एस तेरामध्ये दोन हजार वीसची इनोवा क्रिस्टा आहे, eight seater V variant top model गाडी आहे. फक्त एटी नाईन थाउजंड ओरिजिनल चाललेली गाडी आहे. दोन हजार वीसचा व्ही एट सीटर, एकदम बेस्ट प्राईस आपण देऊन टाकूया, अठरा लाख पंचवीस हजारमध्ये फायनल देऊन टाकूया.
अठरा लाख पंचवीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही दोन हजार वीसची गाडी मिळणार आहे. मिळते. आतले इंटेरियर वगैरे पण चेक करा, टाकाटक मित्रांनो गाडी असणार आहे. इनोवा शोध असाल एकदा इथे या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली तुम्हाला ही गाडी आवडणार. मंडळी, गाडीच्या नंबरकडे एकदा लक्ष द्या. Three double zero three V I P नंबरमध्ये सरांनी फॉर्च्युनर गाडी आणलेली आहे. काय बेस्ट डील असणार सर?
दोन हजार तेराची फॉर्च्युनर आहे, four by two automatic transmission, single owner गाडी आहे. ओरिजिनल किलोमीटर दोन लाख चाललेली आहे. प्रत्येक जे आहे ते आहे, दोन लाख चाललेली गाडी आहे. एकदम बेस्ट प्राईसमध्ये आपण देऊ, साडे अकरा लाखमध्ये फायनल, अकरा लाख पन्नास हजारमध्ये देऊन टाकू.
अकरा लाख पन्नास हजारात मित्रांनो तुम्हाला ही गाडी सरांनी इथे उपलब्ध केलेली आहे. शेट लोकांची मित्रांनो गाडी आलेली आहे, बेस्ट किमतीत तुम्हाला मिळणार आहे. आणि सर लोन वगैरे ह्याच्यावरती?
आहे ना लोन तुम्हाला द- दहा साडेदहा लाख, सव्वा लाखच्या जवळपास डाऊन पेमेंट आहे, बाकीचं लोन करून देऊ आपण.
एकदम जबरदस्त दमदार गाडी आलेली आहे मित्रांनो. X U V seven double O आलेली आहे, महिंद्राची गाडी आलेली आहे.
दोन हजार बावीसचा प्रतीक भाऊ मॉडेल आहे, ए एक्स फाईव्ह, फाईव्ह सीटरमध्ये, diesel automatic with panoramic sunroof, thirteen तेरा हजार एकदम ओरिजिनल सर्व्हिस रेकॉर्डसोबत चाललेली आहे. हे पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ आपण, साडे सोळा लाखमध्ये फायनल देऊ टाकू. हे साडे सोळा लाखमध्ये एक्स फाईव्ह, तेरा हजार चाललेली फक्त.
क्या बात आहे, साडे सोळा लाखात
व्ह्युअर्स, मार्केटमध्ये साडे अठरा एकोणीसच्या खाली कुठंच टाकलेली नाही गाडी.
सरांनी एकदम बेस्ट किमतीमध्ये इथे अवेलेबल करून दिलेली आहे. बरेच जण मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट करत होते X U seven double आणा, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करून घ्या, एकदम टाकाटक मित्रांनो गाडी असणार आहे बेस्ट किमतीमध्ये. थोडी प्रीमियम सेवन सीटर गाडी मित्रांनो शोध असेल तर कियाची कॅरेन्स आलेली आहे. काय डील आहे?
दोन हजार तेवीसचा एक वर्ष जुनी गाडी आहे प्रतीक भाऊ, Kia Carens, one point five engine आहे, सेवन सीटर गाडी आहे, push button start, top variant, diesel manual. एकदम बेस्ट प्राईसमध्ये ही पण देऊ. याचा किलोमीटर पंचवीस हजारच्या जवळपास चाललेली आहे. एकदम बेस्ट प्राईस साडेबारा लाखमध्ये देऊन देऊ. वीस लाख रुपयाची नवीन गाडी व्ह्युअर्स, एक वर्ष जुनी, फक्त साडेबारा लाखमध्ये तुम्हाला भेटणार, पूर्ण हंड्रेड पर्सेंट फंडिंग अवेलेबल.
ही तर गाडी मित्रांनो सरांनी एकदम शोधून आणलेली आहे, एकदम लेटेस्टची गाडी आणलेली आहे आणि कमी चाललेली गाडी असणार.
ही पण दोन हजार तेवीसची आहे, टाटा नेक्सॉन फेअरलेस प्लस आहे. साडे पंधरा लाख रुपयाची प्रत्येक नवीन गाडी आहे, सिंगल ओनर गाडी, फक्त तीन हजार सातशे किलोमीटर चाललेली. एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ, दहा पंच्याहत्तरमध्ये फायनल. साडे पंधराची गाडी आहे नवीन ऑन रोड,
पुण्यामध्ये या गाडीची तेवीसची गाडीची काय किंमत चालली आहे तुम्ही check करू शकता.
petrol manual, sunroof सोबत आहे गाडी.
एकदम बेस्ट रेटमध्ये सरांनी ही गाडी इथे अवेलेबल केली आणि कमी चाललेली गाडी तुम्हाला मिळणार आहे.
किया सोनेट आहे, हे पण डिझेलमध्ये कमी चाललेली आहे प्रतीक भाऊ गाडी. दोन हजार एकवीसचा मॉडेल, फक्त सेवन्टीन थाउजंड सतरा हजार किलोमीटर चाललेली आहे.
डिझेल मॅन्युअल सनरूफसोबत पुश बटन स्टार्ट वेरि व्हेरियंट आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईजमध्ये साडेआठ लाखमध्ये फायनल देऊन देऊ आपण हे.
तर पाहू शकता, साडेआठ लाखात तुम्हाला किया सोनेट मिळणार आहे. डिझेलमध्ये गाडी आहे, विथ सनरूफ असणार आहे. आतलं पण इंटेरियर वगैरे चेक करा.
सतरा हजार फक्त चाललेली आहे.
येस, तर मित्रांनो, तुम्ही वेलोसिटी कार हबचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट किमतीमध्ये सरांनी इथे कार अवेलेबल करून दिलेल्या आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरायचं नाही. सर, एकदम धमाकेदार स्टॉक आहे तुमचा.
एकदम धमा.
जाता जाता दोन शब्द.
ऑलवेज welcome viewers, तुम्हाला वेलोसिटी कारमध्ये मला संधी द्या तुमची सेवा करायची. आपले सगळे गाड्या एकदम सर्टिफाईड असतात आणि प्रत्येक गाड्यावरती तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी राहील. तुम्ही या, स्टॉक बघा आणि फायनलाइज करा. लोन पण आपण फायनान्सची सुविधा पण आपल्यापाशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. Thank you so much viewers.
तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. कारचे फोटोज वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती हा नंबर दिलेला आहे, त्यातला फक्त हाय मेसेज करा, तुम्हाला पूर्ण कॅटलॉगची लिंक मिळून जाईल. आणि कॅटलॉगमध्ये जी प्राईस आहे ती वेगळी आहे आणि व्हिडिओमधली प्राईस वेगळी असणार आहे. तर व्हिडिओचा रेफरन्स द्यायला विसरू नका, जेणेकरून जी व्हिडिओमध्ये प्राईस सांगितलेली आहे ती तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.